आला आला आला. इकडे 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 इकडनं उतर.
इथं जा, इथे ये. हो, इथनं उतर वाटलं.
त्याचा अंदाज आहे तर बघूयात. हा
आणि काय ती झटापट चिंबोरीसाठी. आणि 7.5 किलोची वांब आलेली आहे. दाखव डायरेक्ट वांब.
कुठं वाम?
ही बघ.
वा वा.
तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज पुन्हा एकदा आलं नाईटला पागायला.
त्याला
आणि काय वाटतं मित्र पोराऊ, काय भेटलं आज?
100% काम करणार.
ओ नो.
हा शब्द वापरायचा नव्हता ना, तो लक्षात नाही माझ्या. असू दे, मग काढणार आपण काम.
मला त्याच्यावरच पहिला हसा आला तुला.
मला पण हसल्यावर आठवला की तो शब्द बोलायचा नव्हता ते.
ठीक आहे, आपला आता पाग आज पागाची धुरा आज मयूरकडे आहे. आपल्याकडे कॅमेरा आणि बॅटरी. राहुलकडे सध्या दिले गांजवी. याची आपली बिना रशी म्हणजे तूच रशी काढलीस त्या दिवशी तिची, माहिती आहे ना?
बिना रशीची गांजी म्हणजे काम तू 25 केलेला आहेस तर
पण ती लखी गांजवी असल्यामुळे आम्ही तिला घेऊन आले. तर चला, जास्त जास्त वेळ न घालवता सुरुवात करू पागायला.
काम 25 नाही तर 50.
पहिल्या शेवावरती आम्ही बॅटरी मारणार नाही असं मयूरचं म्हणणं आहे की त्या बॅटरी नाही मारायची.
बंद करा.
तर चला आता मयूर डायरेक्ट शेव घेईल. बॅटरी बंद करू काय?
नाही, बंद नाही.
मयूरने भरलेली आहे कोपरी. आणि आता बघूया पहिल्या शेवात काम 50 होते,
पहिल्या शेवात काम 25.
हे मस्त मोठा पाहिजे.
25. सपाट्या कर सपाट्या. बॅटरी मी एवढीच मारणार होता, तुम्ही जावा तिकडं. कसा गेलाय गपचूप आणि फेकलाय. हा घेतला घेतला,
आला आला
आला आला आला. इकडे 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 इकडनं उतर.
इथं जा, इथे ये. हो, इथनं उतर वाटलं.
त्याचा अंदाज आहे तर बघूयात. पागात हा ढोस तर दिलेली आहे तर बघू
ढूस दिली काय पागात? मयूर बोलते पागात ढूस दिले. हाय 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 हाय, तो बघ, तो वट्टीत आहे, वट्टीत आहे,
काहीतरी
काहीतरी आहे.
वट्टीत आहे. काय आहे? शिंगटी.
कटल्या शिंगटी
शिंगटी आलेली आहे.
काय आला?
ग बाई.
शिंगटी आली.
ढूस कोणी दिली?
ढोस दिली होती पातळशी
पातळ ढूस होती काय?
वरच असून पण शिंगटी निघाली. पहिला शिव आपला फुकट गेलेला नाहीये.
पहिला शिवाय फुकट नाही गेलाय. डायरेक्ट शिंगटी दाखवतो ना आम्हाला. आम्हाला जास्त बघायची इच्छा नाही आहे.
डायरेक्ट शिंगटी दाखव.
डायरेक्ट शिंगटी दाखव कसली आली ती.
ही शिंगटी आली.
हे बघा, हे शिंगट्या गालाला लय त्रास देतात.
तिचा काटा असा लागला
काटा मोरा लागतील त्याला.
तोड तोड तोड.
नाही ते तोरमर हातान जातात.
मला वाटलं आता ह्याला एवढं लुसबीस दिलं डायरेक्ट शिवराज करतोय.
हो मला पण वाटलं तुला आता ढूस
मला पण वाटला शिवडा का मंगोर.
मला वाटला उलं वरस आले.
बी. अरे याची ढूस वर्षीची ढूस होते.
ही ढूस वर्षीचीच असतं रे.
अरे हो, अशी दाखवलीस का?
इथं
आम्हाला वाटलं काय आलं ना काय नाही.
मला तर वाटला मोठाच असतो काहीतरी मंगोर इंगोर.
शिंगटी
खाटल्या गेला, खाटल्या गेला तर बघितला सँडी.
तर गेला
गेला
हा
काटला गेला.
कुठं ना पहिला.
पाठी होता तो, ते सुक्या होता.
ठीक आहे.
हा बघ काटला आलाय गे एकदम.
अरे बारीकसा काटला आलाय. काटला म्हणजे चिलापी, नाहीतर लगेच बोलशील काटला बोलला.
झाला काम. ये काटला घे, काटला घे पहिले तो.
घेणार घेणार सगळा घेणार आपण.
त्याला सोडू नको.
पहिले काठी काढू दे.
चला ह्या शेवात दोन मासा आलं, एक शिंगटी आणि एक कटला. जास्त उशीर नाही करत, पागे साफ करायला लागेल मारणाचा ना. आत्ता टाकते तो हेच.
काट्यांची संख्या जाम आहे सध्याच्या कंडिशनला.
हां
काट्यांची संख्या जाम आहे सध्याच्या कंडिशन.
दुसऱ्या शेवात आपल्याला रिक्त असते परत नेलं आलेला आहे.
A few minutes later.
आणि आपला ड्रायव्हर चेंज झालेला आहे, कारण की
पुढे ड्रायव्हर चेंज होईल का अजून?
हां
पुरं ड्रायव्हर चेंज झाला.
पुढं पण चेंज होऊ शकतो. आता ड्रायव्हर दुसरा आलेला आहे पागाचा, कारण की मयूरला जरा पाग फुटन आहे, त्याला नवीन आहे, त्यासाठी एवढा 9 पारी तरी फॉरला नाही त्यांनी. आता आपला हा 10 पारी मथुर गेलाय पाण्यात
दापरी लॉलना शेव तिथनं नाही आहे आणि शेव तिथं टाकाय गेलेला आहे.
लॉलना, आणि हा पहिलाच गुपना
आणि
शेव
नाही शेव.
मात्र शेव तिकडे होता पण यांनी
तिकडं होता,
पुढं
मारलेला आहे.
कुठं होता शेव?
यार बरोबर आहे, असू दे चल.
बघूया चला आता, बरोबर आहे बोलतोय
तू बोलतोस ना बरोबर आहे तर ठीक आहे.
मग ठीक आहे, बरोबर तर बरोबर
म्हणजे मंगूर मोहर इधर से तेरे को उधर मारणार आहे.
आहे. काय हाय ढूस बीस
काय असं नाही. हा दुधाची पिशवी आणि सोय झालेली आहे उद्याच्या चायची सोय.
काय नाही काय नाही. काय तिसरा शेव पण खाली. हो सावकाश सावकाश, फाटल फाटल. आणि 7.5 किलोची वांब आलेली आहे, दाखव डायरेक्ट वांब.
कुठं वाम?
हे बघ.
वाम आहे, वाम थांबा, वाम आहे दर वाम आहे.
अरे वांब वांब,
आणि वाम वाम बोलताना
मी विचारतो एवढी लांब आम का
अरे बरोबर लांब कशी काय झाली ती? त्यातनं नको काढू.
हा निघल.
अरे मग त्यातनंच खाली.
हा
अरे 7.5 किलोची वांब वांब.
आणि 7.5 किलोची वाम बघू शकता मित्रांनो तुम्ही कसली आहे ती.
आणि आमचा सर्पमित्र मयूर. अरे
तर त्याला आम्ही आजाद करणार आहोत. आम्ही काय त्याच्यासोबत दुखापत करणार नाही.
अरे पण तू तेवढा का त्याला त्याच्यात ना का घेतच
मग तो निघणार नाही तसा उलटा.
निघल्या, मग तू पाहिलं त्याला त्यात सोरलास
हा मासा उलटा निघेल का तो?
निघल तो. हा तेच,
माझ्या खावट्या चावल तो लावण्या लोलू.
तू पण त्याला बाहेर काढलास पाहिलास.
असं ते का
नको काढू.
दादा काढ घे काढ, जास्त त्याला सोडवायला जरा टाइम लागेल म्हणून तुम्हाला एंडलाच दाखवतो.
काढ लवकर.
मित्रांनो ही वाम बघा,
कसली आहे
लांब लचक वाम कडक.
लाल भडक वाम कडक.
बोल मस्तच वाम आली, ती शेपटी दिसली, शेपटी वरनं वाटली वा.
आणि राहुल असा पकडायला गेला वाम आणि ही वेगळी निघाली.
धरलेली वांबीला
राहुल उदार वांबीची शेपटी एवढी मोठी कशी काय?
हे काय अँडी
बोलो वाम बोलो हाय बारीक शेपटीने पुरं एवढी लांब दिसतंय.
गप्पा असा
पोट अडकला तिचा.
पोट अडकलंय.
व्हिडिओ घेतोस
आणि फायनली बघा कसली मोठी वाम भेटलेली आहे. आणि ती आता ही बघा वाम.
तर याला दुखापत काहीच न करता आम्ही
इकडे सोड ना, इकडे सोड.
इथं बॅटरी दाखव मला हात
आणि वाम आम्ही कॅच अँड रिलीज करतो.
हे बघा कॅच अँड रिलीज. आम्ही याला दुखापत काहीच करणार नाही आहोत.
ठीक आहे.
चल वाम गेली पाण्यात, हे चल.
आणि तो गेला. घे चल वाम काढणार मित्रमंडळ.
आणि दुसरा ड्रायव्हर पागाचा, त्याने फटक्यास खाल्ली वाम आणि कारला काम.
कारला काम
आता आपण बॅटरीच्या साहाय्याने पाहत आहोत मासे. ह्यात काहीतरी दिसावा अशी आमची अपेक्षा आहे. अपेक्षा भंग झाला नाही म्हणजे झालं. अव शिवडा, अव शिवडा. आणि बारीकसा शिवडा वड वड वड. जेवढा वेळ लावशील तेवढा तो शिवडा जाईल. आणि छोटासा शिवड्याचा टोलका दिसलेला आहे आणि तो आला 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 आला.
हाय हाय तो
मी विचार करतो आता बाहेर
आहे पाण्यात बुचल पागत पागत
आणि आपल्याला बारीकसा शिवड्याचा टोलका आलेला आहे.
चिवडा मोडू.
आणि शिवडा कचके
आज बॉलला आणि दाखवलं हो तो.
शिवड्याचा टॉल.
चल, शिवड्याचा टॉल. ए ए मोड मोड त्याचा मोड, काना मोड.
मोड मोड मोड.
आणि ह्या चौथ्या पाचव्या शेवात पण एकच आला. काहीतरी दिसू दे आता, वरस होती आता काय दिसणार. नंतर मासा भेटणार आहे.
वरती जाऊन आला गे
आले
हवा आले.
आले गे आले गे.
गे वरच आले.
थांब थांब, सावकाश वड सावकाश वड सावकाश वड.
गोळी टाकतोय मला तर.
वरच आहे वरच आहे की बघितलं.
वरच हवाय, सावकाश वड. काय घाई नको करू राहुल, काय टेन्शन नाही आपल्याला.
हा आणि हे बघा
आपल्याला मासे पकडायचे आहेत, मासे भेटणारच आहेत आपल्याला. आणि राहुलनी घाई गडबडीत पण शेव टाकलेला आहे, आट्टा पारला नाही म्हणून ती वरच आपल्याला पागेरात आलेली आहे. राहुल या गोष्टीवर तुला काय बोलायचं आहे? राहुलने करलाय काम वर्षीचा. लाजवाब घेतलेला शेव
जवाब मध्ये आता
आणि लाजवाब राहुल उतरलाय पाण्यात. काय काढतोय बघूया आपल्या संघासाठी.
बघूया. सांगण्यासाठी वटीत काहीतरी दिसतोय.
फक्त पागेर फारून नको. काय करलास एक खऱ्या
एक खरे आलेला आहे अशा तऱ्हेने. आणि या मित्रमंडळ वरती या,
तर
मला तो खऱ्या पण दिसला नाही.
मित्रमंडळ वरती या.
एक खऱ्या आलाय. मित्रमंडळ आभारी आहे
पण दुसरी आली.
हा
राहुल तुमचे. अय पाडशील त्याला पण. अय मित्रमंडळ ठेव इथं,
चला घे.
अब इथं आहे. अब
म्हणजे आता बघा
चल मंडलात जमा कर त्याला.
खाता क्रमांक 1 वर त्वरित जमा करताना
मंडलात एक गुणाची आघाडी
भर.
मोठी होती.
मोठे आली काय? आली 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 इकडे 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 इकडे.
आली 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 आली, इकडे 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 इकडे.
आणि राहुलला मस्त की सपाटी पण तेवढीच छोटी अशी शिवड्याची टोल आलेली आहे. काय ती कला, अरे कसली आली ती अंग मागाशी पण तिथं खाली आली अंगावरती डायरेक्टच गेली.
कसली आली ती.
आणि हे बघा, हे शिवडे झाले तेवढे मोठे. आता तुम्ही बोला ह्यांना तुम्ही का पकडता, सोडून द्यायला पाहिजे. हे आता आम्ही आज नाही पकडले ना तर मध्येच आमच्या इथं प्रदूषणाची देणगी लागलेल्या कंपन्या आहेत, तर मस्त आहे की पाणी सोडतील ना, ह्या आम्हाला उलट्या पडलेल्या दिसतील, म्हणून आम्ही हे पकडायला आलोय. आणि आता पाऊस कमी आहे तेव्हाच पकडून घेतोय.
हे बघ एक माली.
आणि भेंडमाले आले, दाखव
बोलो.
भेंडमाले. अरे वा वा बुवा वा.
वा, तो पण चोरायला बघत होता.
आणि राहुलने असा तोडवलेला शेव आणि त्या शेवात कारली वरस आणि कारला काम.
सांगितल्याप्रमाणे शेव तर फुकट गेलेला नाही.
सांगितल्याप्रमाणे शेव तर पक्का आहे, ते फक्त बागेन खरे गे खरे, अरे खरे गे खरे. पहिली वरच घेते का ती जायची. हे खरे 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 दाखव खड्या आम्हाला. बघा खड्या, वरच तर दाखवलीच नाही,
गेली मग.
गेली मग दाखवली नाही. आणि हे खडे दाखवते, ते गेलं तरी चालतं काय? बघा दाखवते खडे. आणि काय ती हातापट चिंबोरीसाठी,
खायला
आयला नजर काय तुझी.
फक्त हात काढू नका. आता काय इथं बाहेर राहुल. आणि अशा तऱ्हे धव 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 कारला काम.
ओहो, धू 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 तिथला धू धू.
धू धू तुझी बॅटरी नको मार तिच्यावर.
उलटा दोन
आणि अशा तऱ्हेने ही बघा मस्त दुसरी चिंबोरी गारच झालेली आहे. आणि आपला राहुल का लोलतोय मला काय समज नाही.
दुसरा गडी गारत.
हातात.
आणि या लाईट मार. आणि मित्रांनो या लाईट मार, लाईट मार. आपल्याला मस्त एक चिंबोरी भेटली, काचकी काम झाला. अरे इतने काय को फैलाव रही हो.
तिला बोलली काय की रोज खाली
आणि अशा तऱ्हेने आपली मासेमारी समाप्त झालेली आहे. आणि आपल्याला ह्या पागामध्ये आज भेटलेले मासे जास्त काही भेटले नाही, वरच भेटली एक.
आणि शिवऱ्याची टोला भेटली दोन दोन वर्षी मले खरे आणि ही शिंगटी. आणि नंतर शेवटला भेटले ही एक चिंबोरी आणि ही एक मस्त धांडी चिंबोरी.
आणि चिंबोरीचा
तर आमची ही काय आहे?
चिंबोरीचा आंगरा.
वा, तर राहुलच्या ह्या आंगऱ्याला तुम्ही काय सांगा, नक्की कमेंट करून सांगा. पण अशा तऱ्हेने आमची ही मासेमारी समाप्त झालेली आहे. आणि आजची मासेमारी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.